नमस्कार, डीएस न्यूज मराठीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेत असलेल्या महिलांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की नोव्हेंबर महिन्याचे दीड हजार, डिसेंबर महिन्याचे दीड हजार आणि जानेवारी महिन्याचे दीड हजार या तिन्ही महिन्याचे एकूण साडेचार हजार रुपये महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. बऱ्याच साऱ्या महिला म्हणत आहे की सर, तुम्ही म्हणत आहे की तीन महिन्याचे एकत्र साडेचार हजार रुपये जमा होत आहेत, मग आता कोणकोणत्या महिलांच्या साडे महिलांच्या खात्यामध्ये साडेचार हजार रुपये जमा झाले? कारण की काही काही महिलांच्या खात्यामध्ये फक्त दीड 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 हजार रुपये जमा होत आहेत. मग आता एकंदरीत हे संपूर्ण साडेचार हजार रुपये कधीपर्यंत महिलांच्या खात्यामध्ये येतील, कोणकोणत्या महिला यासाठी अपात्र केल्यात, कोणकोणत्या महिला पात्र केल्यात आणि हे सगळे साडेचार हजार रुपये एकत्र येण्याकरता महिलांना कोणतं काम करायचं आहे आणि डबल केवायसी करावी का, या सगळ्या प्रश्नाची उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो डीएस न्यूज मराठी आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये. सर्व मातांना आणि बहिणींना एक विनंती आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे तिन्ही हप्ते एकत्र साडेचार हजार रुपये मिळव मिळवायचे असतील किंवा संपूर्ण माहिती पाहायची असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे, कारण की राज्य सरकार महिलांना एकूण तीन महिन्याचे साडेचार हजार रुपये देणार आहे, परंतु तीन महिन्याचे साडेचार हजार रुपये येणार होते, मग दीडच हजार रुपये का महिलांच्या खात्यामध्ये जमा होत आहेत, बाकीचे पैसे कोण कधी महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार याची माहिती बघणारच आहोत आपण. परंतु नोव्हेंबर महिन्याचे दीड हजार, डिसेंबर महिन्याचे दीड हजार, जानेवारी महिन्याचे दीड हजार असे एकूण साडेचार हजार रुपये महिलांच्या खात्यामध्ये राज्य सरकारने जमा करायला सुरुवात केलेली आहे. परंतु आपण जर एकंदरीत पाहायला गेलं तर कोणकोणत्या महिलांचे पैसे बंद झाले याची थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ज्या महिला संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत आहेत अशा महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्य सरकारच्या माध्यमातून अपात्र करण्यात आलेलं आहे. त्यामुळे ही पहिली महत्त्वाची माहिती आहे. याचबरोबर श्रावण बाळ योजनेअंतर्गत ज्या महिला या लाभ घेतात, ज्या महिला श्रावण बाळ योजनेचा ऑलरेडी लाभ घेतात, दीड हजार रुपयापेक्षा लाभ जास्त घेतात, अशा महिलांना सुद्धा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीचा हप्ता भेटणार नाही. याचबरोबर ज्या महिलांचे, ज्या मुलींचं वय अठरा वया अठरा वर्षापेक्षा कमी आहे, कारण की बऱ्याच साऱ्या मुलींनी त्यांचं वय अठरा वयापेक्षा कमी असून देखील सुद्धा त्यांचे फॉर्म भरण्यात आले होते, मग अशा मुलींना राज्य सरकारच्या माध्यमातून महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या माध्यमातून अपात्र करण्यात आलेला आहे. त्यामुळे अठरा पेक्षा वय कमी असेल तर तुम्हाला नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीचा हप्ता येणार नाही. याचबरोबर ज्या महिलांचं वय पासष्ट वर्षापेक्षा जास्त होतं तरी देखील सुद्धा त्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत फॉर्म भरले होते, अशा महिलांना सुद्धा अपात्र करलेलं आहे. म्हणजे ज्या महिलांचं वय अठरा पेक्षा जास्त, पासष्ट वयापेक्षा कमी असेल अशाच महिलांना नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीचा हप्ता मिळणार आहे. याचबरोबर ज्या महिलांचं उत्पन्न पाच लाखापेक्षा जास्त आहे अशा सुद्धा महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सरकारच्या माध्यमातून अपात्र केलेलं आहे. याचबरोबर ज्या महिला इतर कोणत्याही योजनेअंतर्गत सरकारकडून दीड हजार रुपयापेक्षा जास्त लाभ घेत असतील तर अशा सुद्धा महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अपात्र केलेला आहे. परंतु आपण जर पाहायला गेलं तर येणारा सण महिलांचा आवडता सण तो म्हणजे मकर संक्रांत आणि तो आहे चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस ला. आणि मकर संक्रांतीच्या या सणाच्या शुभ मुहूर्तावर या सणाचं औचित्य साधून राज्य सरकार एकूण साडेचार हजार रुपये जमा करत आहे. परंतु बऱ्याच साऱ्या महिलांच्या माध्यमातून फोन कॉल असेल, कमेंट असेल, असं येत असं सांगण्यात येत आहे की सर साडेचार हजार रुपये जमा होणार होणार होत्या सरकार सांगत होतं, कारण की महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांच्याही माध्यमातून सांगण्यात येतो की तिन्ही महिन्याचे आम्ही एकत्र पैसे साडेचार हजार रुपये जमा करणार. मग महिलांच्या खात्यावरती फक्त दीडच हजार रुपये जमा होत आहेत, म्हणजे नोव्हेंबर महिन्याचा जो पेंडिंग महिलांचा हप्ता आहे तो फक्त दीडच हजार रुपये महिलांच्या खात्यावरती जमा होत आहेत. मग उर्वरित पैसे महिलांच्या खात्यावरती कधी जमा होणार कधी जमा होणार हा एक महत्त्वाचा आणि मोठा प्रश्न आहे. परंतु आपण जर पाहायला गेलं तर सध्या नोव्हेंबर महिन्याचे दीड हजार रुपये महिलांच्या खात्यावरती जमा होत आहेत आणि येणाऱ्या दहा जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत डिसेंबर महिन्याचे दीड हजार आणि जानेवारी महिन्याचे दीड हजार असे मिळून एकूण साडेचार हजार रुपये महिलांच्या खात्यावरती जमा होत आहे. या येणारा सण जो आहे महिलांचा आवडता सण तो म्हणजे मकर संक्रांत आणि मकर संक्रांत या सणाचं औचित्य साधून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातल्या एक कोटी नव्वद लाख महिलांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये नोव्हेंबर महिन्याचे दीड हजार रुपये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि उर्वरित डिसेंबर महिन्याचा दीड हजार रुपयाचा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा दीड हजार रुपयाचा हप्ता तो सुद्धा दहा जानेवारी पर्यंत महिलांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. एकंदरीत नोव्हेंबर महिन्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून या हिवाळी अधिवेशनामध्ये पुरवणी मागणीद्वारे साडेतीन हजार कोटी रुपयांची तरतूद केली असल्याची माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्त मंत्री अजित पवारांच्या माध्यमातून माहिती दिलेली आहे. एकंदरीत साडेतीन हजार कोटी रुपये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत नोव्हेंबर महिन्याचा हप्ता महिलांच्या खात्यामध्ये क्रेडिट करायला सुरुवात केलेली आहे आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा हप्ता दहा जानेवारी पर्यंत संपूर्ण महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. परंतु याच्यासाठी तीस ते पस्तीस लाख महिला अपात्र केलेल्या आहेत. अपात्रतेची कारण मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की ज्या महिला इतर योजनेअंतर्गत म्हणजे ज्या महिला इतर सरकारच्या कोणत्याही योजनेअंतर्गत दीड हजार रुपये किंवा दीड हजार पेक्षा जास्त लाभ घेत असतील तर त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत वगळलं जाणार आहे. याचबरोबर ज्या महिला पीएम किसान किंवा नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत आहेत त्या महिलांना फक्त नोव्हेंबर महिन्याचा पाचशे रुपयाचा हप्ता जमा झालेला आहे आणि डिसेंबर सुद्धा आणि जानेवारी सुद्धा म्हणजे तीन महिन्याचे फक्त दीडच हजार रुपये पीएम किसान आणि नमो शेतकरीचा लाभ घेत असलेल्या महिलांना जमा होणार आहेत, कारण की त्या महिला ऑलरेडी पीएम किसान आणि नमो शेतकरी अंतर्गत एक हजार रुपयाचा लाभ घेतास घेत असतात आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत फक्त पाचशे म्हणजे एकूण दीड हजार रुपये हा लाभ दिला जाणार आहे. त्यामुळे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील आणि राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवारांच्या माध्यमातून ही माहिती देण्यात आलेली आहे. याचबरोबर याचबरोबर महिलांच्या याचबरोबर महिलांच्या बँक खात्यामध्ये हे तीन हप्ते एकत्र जमा होणार असल्याची माहिती सुद्धा महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांच्या माध्यमातून ही अधिकृत अशी माहिती देण्यात आलेली आहे. आणि मकर संक्रांत या सणापर्यंत संपूर्ण महिलांच्या खात्यामध्ये नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी या तिन्ही महिन्याचे साडेचार हजार रुपये महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत अशी माहिती दिलेली आहे. याचबरोबर आता काही महिलांच्या बँक खात्यामध्ये मागचे काही हप्ते राहिले होते, म्हणजे ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर महिन्याचे हप्ते राहिले होते, त्या महिलांना ते पैसे आले नव्हते, तर त्या महिलांच्या खात्यामध्ये या नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीच्या हप्त्याबरोबर हे सगळे हप्ते त्या महिलांच्या खात्यामध्ये आता जमा होणार आहेत. याचबरोबर डबल केवायसी, आता राज्य सरकारच्या माध्यमातून केवायसी ला मुदतवाढ देण्यात आली होती, परंतु आता केवायसी सध्या बंद झालेली आहे. आता केवायसी महिलांना करता येणार नाही. त्यामुळे आता महिला म्हणते की सर आमची केवायसी बाकी आहे, सरकारने तर केवायसी बंद केलेली आहे, मग आता केवायसी बंद झाली म्हणजे आम्हाला पैसे येणार का? तर सरकारने केवायसी साठी अंतिम मुदत एकतीस जानेवारी दिलेली आहे, पण सध्या केवायसी बंद असल्यामुळे त्यांना ते केवायसी करता येणार नाही. परंतु तुम्हाला हप्ता जरी नाही आला, तुम्ही एकतीस जानेवारी पर्यंत केवायसी जर केली तर तुमच्या खात्यामध्ये तो हप्ते तुमचे जे जे सगळे पेंडिंग हप्ते आहेत तर ते तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्यामुळे आता डबल केवायसीचा ऑप्शन म्हणजे काय, आता बऱ्याच साऱ्या महिलांनी पहिल्यांदा केवायसी केलेली आहे, मग डबल पहिल्यांदा जर ती केवायसी तुमची जर चुकलेली असेल तर तुम्हाला डबल केवायसीचं ऑप्शन आलेलं आहे, पण तुमची जर पहिल्यांदा केवायसी चुकलेली असेल तर तुम्ही डबल केवायसी करू शकता. पण पहिल्यांदा केवायसी करत असताना तुमची केवायसी व्यवस्थित झाली असेल तर तुम्हाला डबल केवायसी करण्याची काही आवश्यकता नाही आणि गरजही नाही. त्यामुळे मकर संक्रांत या सणाचं औचित्य साधून आता चौदा जानेवारीला मकर संक्रांत हा सण आहे आणि चौदा जानेवारीच्या अगोदरच म्हणजेच दहा जानेवारी पर्यंत संपूर्ण नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी या तिन्ही महिन्याचे एकूण साडेचार हजार रुपये महिलांच्या खात्यामध्ये टप्प्याटप्प्याने दीड दीड हजार रुपयांनी जमा होणार आहेत. सध्या नोव्हेंबर महिन्याचे दीड हजार रुपये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातल्या एक कोटी नव्वद लाख महिलांच्या खात्यावरती जमा होणार आहेत आणि मागचा जो हप्ता जमा झाला होता तर दोन कोटी वीस लाख महिलांच्या खात्यावरती जमा झाला होता, परंतु तीस ते पस्तीस लाख महिला अपात्र केलेल्या आहेत आणि सरकारने अपात्रतेची कारणं सुद्धा याच्यामध्ये सांगलेली आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेत असलेल्या महिलांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. नोव्हेंबर महिन्याचे दीड हजार रुपये महिलांच्या खात्यामध्ये जमा होत आहेत आणि उर्वरित हप्ते महिलांच्या खात्यामध्ये दहा जानेवारी पर्यंत जमा होण्याची शक्यता आहे. तर मातांनो आणि बहिणींनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत एक छोटंसं अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा आणि प्रत्येक मातांपर्यंत, प्रत्येक बहिणींपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.